तथागत भगवान बुद्ध धम्म फक्त आंबेडकरी समाजातील नसून तो अखंड मानवजातीसाठी असल्याचं प्रतिपादन पूज्य भदंत बोधिपालो महाथेरो यांनी श्रामनेर शिबिराच्या समारोप प्रसंगी केलंय.
पूज्य भदंत बोधिपालो महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आणि पूज्य भदंत काश्यप महाथेरो यांच्यासह भदंत गणाच्या प्रमुख उपस्थितीत लोकुत्तरा महाविहार चौका येथे सुरू असलेल्या 10 दिवसीय श्रामनेर प्रशिक्षण शिबिराचा धम्ममय वातावरणात संपन्न झालाय. लोकोत्तरा महार येथे पूज्य भदंत बोधिपालो महाथेरो यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली 10 दिवसीय श्रामनेर प्रशिक्षण शिबिराला 7 जुलै रोजी मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली होती. या शिबिराचा समारोप धम्ममय वातावरणात मंगळवारी संपन्न झालाय. या शिबिरामध्ये राज्यभरातील 70 श्रामनेर सहभागी झाले होते. संपूर्ण महाराष्ट्रात बौद्ध धम्म चळवळीचा प्रसार व प्रचाराचं मुख्य केंद्र असलेल्या लोकुत्तरा महाविहार चौका अजिंठा रोड येथे रविवारी 7 जुलैपासून श्रामनेर प्रशिक्षण शिबिराला मोठ्या उत्साहात सुरुवात करण्यात आली होती. या शिबिरामध्ये राज्यभरातून सुमारे 70 पेक्षा अधिक श्रामनेर सहभागी झाले होते. शहरापासून जवळच असलेल्या चौका येथील लोकुत्तरा महाविहार येथे शिबिर संपन्न झाले. आंतरराष्ट्रीय बौद्ध साहित्याचे भाष्यकार तथा लोकोत्तर महाविहाराचे संस्थापक अध्यक्ष पूजनीय भदंत बोधिपालो महाथेरो यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवारी या श्रामनेर शिबिराचा समारोप धम्ममय वातावरणात करण्यात आलाय. शिबिराच्या 10 दिवसामध्ये संपूर्ण बुद्धवंदनेसह महापरितरण पाठातील सूक्त अर्थांसहित विस्ताराने व सोप्या भाषेत शिकवण्यात आले आहेत. भगवान बुद्धांची विद्या विपत्सना, 4 ईशापथाची मैत्री भावनेची साधना मूळ स्वरूपात शिकवली आहे. सदर शिबिरामध्ये सहभागी श्रामनेर यांचं 10 दिवसीय प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर मंगळवारी चिवर उतरवून पांढरे वस्त्र परिधान करून समारोप मंगळवारी करण्यात आलाय. सदर शिबिरासाठी पूज्य भदंत काश्यप महाथेरो, महासचिव लोकुत्तरा महाविहार चौका, पूज्य भिक्खू धम्मानंद, पूज्य भिक्खू विनयशील, पूज्य भिक्खू राहुलो, भिक्खू उपाली, भिक्खू धम्मारत्न, भंते श्वाघोष, भंते इशिपया, R. R. Lemade, advocate Pawan Salve, Mandakini Lemade, Sangeeta Pakhare, R. O. Ingale, Dada Wakode, Prabhakar Jhine, Tejrao Gavai, Vinita Satdive आदींनी यासाठी परिश्रम घेतलाय.
पुण्यकर्म केल्यानंतरच माणसाच्या भूमीमध्ये जन्म होतो आणि माणसाच्या भूमीमध्ये जन्म झाल्यानंतर आपल्याकडे काहीतरी आपल्या पुण्यकर्माचा साठा असल्याशिवाय आपल्याला बुद्धधर्माची वाट सुचत नाही. बुद्धधर्मामध्ये आपण येत नाही, बुद्धाचं तत्त्वज्ञान आपण स्वीकारत नाही, हे आपलं खूप मोठं अज्ञान आहे. बुद्धाचा धम्म हा केवळ फक्त काही लोकांचा समज झालेला आहे. जे आंबेडकरी लोक आहेत, जे स्वतःला बौद्ध म्हणून घेतात त्यांच्यासाठी आहे असं काहीच समज आहे. पण वास्तविक पाहता बुद्धाचा धम्म या जगामध्ये जेवढे काही मानव आहेत, मनुष्य आहेत, त्या सर्वांसाठी आहे.
जे काही पंचशील माणसाच्या जीवनाचा पाया आहे, सुखी जीवनाचा पाया, तर ह्या माणसाच्या जीवनाचा पाया, त्याची मूळ शिकवण म्हणजे तथागतांनी दिलेले पंचशील आहे. हे पंचशील ज्याने पालन केलं, ज्याने आचरण केलं, तो निश्चितच दुःखापासून मुक्त होतो, वैरत्वापासून मुक्त होतो, आजारापासून मुक्त होतो, रोगापासून मुक्त होतो. मैत्री, करुणा, मुदिता, उपेक्षा हे जे काही चार ब्रह्मविहार ज्यांच्या जीवनाचं अविभाज्य अंग असते, अविभाज्य अंग बनते, ते जीवनामध्ये सर्वात सुखी, निरोगी, दीर्घायुषी, आनंदी आणि संतुष्ट जीवन जगतात. एकमेकाबद्दल सहानुभूती, मैत्री, करुणा, दया उत्पन्न होते. एकमेकाचे रक्षण करण्याची भावना उत्पन्न होते. एकमेकाला नैतिकतेचं जीवन जगण्याची संधी उपलब्ध करून देते. आपणही नैतिकतेनं जीवन जगून, नीतिमत्तेचं जीवन जगून समाजामध्ये एक आदर्श मानवतावाद उत्पन्न करतो, आदर्श आपलं जीवन आपण जगतो. त्याच्यामध्ये आपण चोरी करत नाही, हिंसा करत नाही, हत्या करत नाही, व्यभिचार करत नाही, याला म्हणजे खोटं बोलून कोणाला फसवत नाही, कोणाची निंदा नालस्ती करत नाही, कोणाचा अपमान करत नाही. अत्यंत आपल्या सभोवती सुखाचं वातावरण आपण निर्माण करतो. कोणत्याही नशिल्या पदार्थाचं सेवन करत नाही, त्यामुळे आपल्या आरोग्याचा नाश होत नाही, संपत्तीचा नाश होत नाही, आपल्या इज्जतीचा नाश होत नाही, आपल्यावरती शत्रुत्व उत्पन्न होत नाही, रोग उत्पन्न होत नाही. असे अनेक फायदे साध्या पंचशिलेचं पालन केल्याने होतात आणि मनुष्य या भौतिक जगतामध्ये अत्यंत सुखाने जीवन जगतो. जो जो मनुष्य भौतिकतेचं जीवन जगत असताना आदर्श जीवन जगतो, तो आध्यात्मिकतेकडे वाटचाल करतो. आध्यात्मिकतेमध्ये सुद्धा ज्ञान प्राप्त करतो, प्रज्ञेचा विकास करतो. आपल्यामध्ये जे काही विकार आहेत, क्लेश आहेत, तृष्णा आहेत, वासना आहेत, याचं तो उच्चाटन करतो आणि जीवनामध्ये जास्तीत जास्त सुखेरी समाधानी, आनंदी आणि शांततेचं जीवन होतं.
मित्र हो आणि बंधुजनो, आम्ही इथं 10 दिवस राहिलो. कुठल्याही गोष्टीची आमच्या घरापेक्षा जास्त सोय झाली, इथं क्लास झाले आणि बौद्ध धर्माची जास्तीत जास्त ज्ञान घेण्याची इथं आम्हाला संधी मिळाली. तर आम्ही 69 जणांपैकी कमीत कमी 10 जण बाल 18 वर्षाच्या 17 वर्षाच्या वयातले आहेत. ते त्यांच्याकडे काही जबाबदारी नसेल घराची, पण आमच्या बाकीच्यावर सर्वांवर जबाबदारी आहे. तरीही आज रोजी आम्हाला इथून सोडून जावं असं वाटत नाही. आमच्यावर जबाबदारी आहे कुटुंबाची, घरासंसाराची, पण आम्हाला इथं असं अजूनही राहावं वाटतंय. इथं इतकं म्हणजे माहिती ज्ञान मिळतंय. म्हणून मी सांगू शकतो, धम्म हा हवा हवा, दुःखावरील ही दवा. मी म्हणतो म्हणून नव्हे, तुम्ही स्वतः अनुभवा. मी या वाक्याप्रमाणे आपण इथे जमलेल्या आपल्या सर्वांच्या कुटुंबातून एकदा तरी श्रामनेर मुलाला केलं पाहिजे.
पाल्य आपण शिबिरामध्ये का टाकायचा, शिबिरामध्ये गेल्यानंतर त्याला शिबिरामध्ये काय शिकायला भेटतं, सर्वप्रथम हे आपणापर्यंत पोहोचवायला गरजेचं आहे. या 10 दिवसामध्ये माझं हे पहिलंच शिबिर आहे, परंतु या 10 दिवसामध्ये मी सर्व भंतेगणाच्या हाताखाली म्हणजे त्यांच्या नेतृत्वाखाली आणि त्यांच्या प्रवचनातून एक गोष्ट नक्की शिकलो की आपण घरी वावरत असताना, समाजात वावरत असताना आपलं जे मत आहे ते ठामपणे आणि स्वच्छ तसंच निर्मळ ठेवायला पाहिजे. आणि या शिबिरामध्ये काय घेतलं आणि काय सोडलं, म्हणजेच आपण यापूर्वी कसं होतो आणि आता कसं आहोत. मला तर तुम्हाला सांगायला आवडेल का माझा नवीन जन्म या ठिकाणी झाला असं मी आज या ठिकाणी घोषित करतो.
ऐकतो अगोदर की बुद्धाची मोठी कीर्ती, पावन झाली धरती, धम्म कार्यासाठी झिजला सम्राट अशोक चक्रवर्ती. तर आपण सम्राट अशोकासारख्यांचा आदर्श घेतला पाहिजे आणि आपल्या परीने जेवढं होईल तेवढं धम्मकार्य आता केलं पाहिजे. मी याही अगोदर श्रामणेर झालेलो होतो गावामध्ये, परंतु त्यावेळेस आम्हाला एवढं काही सखोल अध्ययन काही झालं नाही. इथे जो अनुभव आला, इथे जी काही शिकवण्याची पद्धती होती, इथे जी काही माहिती देण्याची पद्धती होती, ती एकदम उत्तम आणि सखोल अशी होती. आणि इथे जे संस्कार केलेले आहेत, इथे जे नियम आम्हाला दाखवलेले आहेत ते एकदम चांगले दाखवले. आणि असे शिबिर खरोखर वारंवार व्हायला पाहिजे. आणि हे जे विहार आहे भंतेजीच्या जे नियमामध्ये आणि आदेशाने जे चालत आहे ते खरोखर एकदम वंदनीय कार्य करत आहे असे मला वाटते. आणि मी माझे दोन
प्रचार आणि प्रसार तर आपण आपल्या मोहल्ल्यामध्ये आपण करणारच आहोत. या ठिकाणी पण आपण काय घेतलं, इथे तुमची कशा पद्धतीने सोय झाली हे आपल्याला इथं व्यक्त करायचं आहे. ज्या दिवशी मी या ठिकाणी फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्यानंतर चिवर देण्याचा जो कार्यक्रम झाला त्याच वेळेस माझ्या लक्षात आलं की या ठिकाणी शिस्त आहे, कारण हे जे सेंटर आहे हे ट्रेनिंग सेंटर आहे आणि ट्रेनिंग म्हणजे या ठिकाणी शिस्त असते, जशी आपल्या शाळेत असते. शाळेत आपण ज्यावेळेस जातो त्यावेळेस आपल्याला शिक्षकांच्या ऐकावंच लागतं. त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला शिस्तीचं पालन करावं लागेल हे त्यावेळेसच मला लक्षात आलं. चिवर देताना जी सिनियरिटी त्यांनी बघितली भिक्खूगणांनी आपली, पहिले सिनियर लोकांना त्यांनी चिवर दिलं, त्यानंतर बाकीच्यांना दिलं वयानुसार. काय जे आपल्या परीने जे तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने तुम्ही जर या मोठ्या विहाराला जर दान धर्म दिलं तर इथं आणखी काही आपल्याला त्यांचा जो संकल्प आहे की याला आणखी काहीतरी चांगलं बनवायचं आहे ते निश्चितच ते बनवतील असे मला खात्री आहे.
असाच आता आपण जसे सामनेर झालो तसंच आम्ही 26 लोक सामनेर झालो होतो 2000 साली. तर मग कोणी 10 दिवसात झाले, कोणी 21 दिवसाचे झाले. मी आणि काही माझे सहकारी 21 दिवस आम्ही राहिलो. त्याच्यानंतर मग आम्ही चिवर वगैरे उतरलं, काही दिवस काळ लोटला. मग आम्ही धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे आम्ही वागू लागलो. त्याच्यामध्ये काही गेले म्हणजे फेल झाले, परंतु मी धर्म धरून ठेवला, दाबून ठेवला हातामध्ये. आणि भंतीजीचा माझ्या शिरावर हात असल्यामुळं, आशीर्वाद असल्यामुळं मला कशाचीच कमी जाणवली नाही. माझी प्रगती होत होत गेली. मला एकाचे दोन, दोनाचे तीन असे मोठे मोठे कामं मिळत गेले. त्याच्यामधून फार नफा होत गेला. असं हे धम्माचं एवढं जो पालन करेल त्याला नक्कीच त्याचं फळ मिळतं, हे माझ्या अनुभवावरून सांगतो.
महिलांना जी आमच्या केसांविषयी जी आसक्ती असते, महिला फक्त केस कट करायचे म्हणून महिला श्रामणेर होत नाही. गेल्या वर्षी आम्ही श्रामणेर झालो होतो आणि काहीही वाटत नाही. एक आपल्या मनाचे खेळ आहे ते सगळं, की नाही आपण असं दिसू तसं दिसण्याचा त्यात काहीही संबंध नाही आहे. आणि केसाची जर आम्ही आसक्ती सोडली तर मला वाटतं की माझ्या भगिनी पण बऱ्याचशा चिवर घेतील आणि बऱ्याचशा त्यामुळे धम्माला त्याचा बराचसा फायदा होईल. एक स्त्री जर बाबासाहेब म्हणतात शिकली तर पूर्ण घर सुधारतं आणि मग समाज आणि मग देश. तर एक जर स्त्री घरातून समजा चिवर घेतलं तिनं तर तिचं घर सुधरेल, समाज सुधरेल आणि देश सुधरेल.
तुमचा वेळातला वेळ काढून तुम्ही खरंच बुद्ध धम्माच्या मार्गास येण्यासाठी तुम्ही इथपर्यंत आलात. म्हणून बुद्ध धम्म हा फक्त एका घरानी किंवा एका बाईनी किंवा एका पुरुषानी जर समोर आणला तर होणार नाही. यासाठी आपल्याला घराघरात जाऊन बुद्ध धम्म हा काय आहे हा जगाला पटवून देण्यासाठी संकल्प करण्याची गरज आहे आणि तो संकल्प फक्त संकल्प म्हणून नसावा, त्याच्यासाठी आपली कारकिर्दीही तशी असावी. मी सध्या कॅन्सर हॉस्पिटलमध्ये सुपरवायझर म्हणून या पदावर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जॉब करते, परंतु मला एवढं माहीत आहे की मला पेमेंटसोबत मला सेवाही भेटते, तर त्याचबरोबर मी लोकांची सेवाही करते. ही कसली आहे तर ही माझ्यामध्ये जी करुणा आहे त्या करुण्याचा हा भाव आहे. करुणा जर ही खरोखर जर सर्वांमध्ये जागृत असली तरच तुम्ही ते करू शकता. मी अननोन पेशंट पडलेले ते उचलून स्वतः भरती करण्याचं काम करते.
विश्वासाठी आहे बुद्ध, विश्वासाठी आहे बुद्ध, हे विश्वाला कळवा. विश्वासाठी आहे बुद्ध, हे विश्वाला कळवा, हे विश्वाला कळवा. जग बुद्धाकडे वळवा, जग बुद्धाकडे वळवा. युद्धाने होते हानी, ही तथागताची वाणी. युद्धाने होते हानी, ही तथागताची वाणी. हीच वाणी घालून कानी, हीच वाणी घालून कानी, अंधाराला पळवा, जग बुद्धाकडे वळवा. अंधाराला पळवा, जग बुद्धाकडे वळवा.